पेढे खाणार लीला ओरडू लागली. आई, ए आई,
काय ग लीला?
पेढे कुठे आहे?
शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवला, जा बघ.
लीलाने डब्बा घेऊन स्टूल काढला. उघडून पाहते तर याच्यात एक पण पेढा नाही.
तिच्याकडे दे.
आई, यात तर काहीच नाही.
असं कसं होईल?
नीला लाख
नीला, ए नीला. लीला परसातून पळत आली.
पेढे कुठे गेले?
तिच्याकडे दे.
पेढे कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले, मी खाल्ले आणि नदीबाईला दिल्या.
तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठलीस. आई लीलावर ओरडू लागली.
अगं हो तर, तूच म्हणालीस पेढे नको खाऊ. माई म्हणाली पेढे नको खाऊ. मग मी नदीबाईला विचारले. नदीबाई म्हणाली, नीला ग नीला, पेढे आहेत सोळा, तू घे आठ आणि मला दे आठ. अगं असं कसं होईल?
नदी कशी
नदी कशी बोलणार?
कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी.
काय ग लीला?
काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते?
अगं माई, तीच तर तिला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते, हो की नाही ग लीला? नीला मध्येच बोलली. आता लीला चिडली. तिचीच खोडी तिच्यावरच उलटली होती. तिने थोडा विचार केला और म्हणाली, ताई, आई, माई, समजलं ग बाई, आता नदीशी बोलायला जाणार नाही. माई हसत कपाटाकडे गेली.
इकडं इकडे पाठ नको दाखवू, पाठ नको दाखवू इकडे. दे तिला.
लीला नीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा.
पेढा मिळाला, पेढा मिळाला असे म्हणत लीला म्हशीच्या गोठ्याकडे पळाली.
म्हशीच्या गोट्याकडे पळाली. परत एकदा सांग.
पेढा मिळाला, पेढा मिळाला असे म्हणत लीला म्हशीच्या गोठ्याकडे पळाली.
चला या सगळे समोर या.
आता माई हसून काय म्हणालीस?
ए व्यवस्थित म्हण सगळे लाईन मध्ये या. ए माईक जवळ घे.
आता ही काय म्हशीला बोलायला लावते की काय?